तर चला मैत्रिणी, मी चाललेले आहे कॉलेजला. मस्त मस्त. कुठल्या कॉलेजला चालले मी? बेंबळेच्या कॉलेजला चालले, बेंबळेच्या.
Junior college.
Junior college, Bembale college.
मछली गई पानी में झपक झपक.
काय गई पाणी में?
मछली गई पानी में झपक झपक. गेटिंग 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 मछली. चला आपण चालू करूया.
चला चला, ए शूट चालू करूया आपण आता. मस्त मेकिंग मेकिंग वगैरे बघा कसं वाटतंय कॉलेजला. ए चल कॉलेजला शिवानी पारुशे चल.
ही मावशी चालली कॉलेजला. कुठल्या कॉलेजला चालली जरा सांग.
बेंबळेच्या ज्युनियर कॉलेजला चालले.
हा, मग चल.
Junior college.
चला, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आता माझा.
जवळ आहे थोडं.
उठ लवकर, उठतच नाही पोरगं. ह्याच्यामुळे मला उशीर व्हायला लागलाय कॉलेजला जायला. ए भैया, चल काय मला कॉलेजला सोड घ्या तुझ्या बुलेटवर.
बस, ओके. शाबास शाबास बेटा, इकडं आण.
मजा करते बस का.
बंद करायचं नाही का व्हिडिओ? नाही चालूच ठेवायचा, म्हणजे मग कळतं काय चाललंय त्यात. बंद बंद केल्यावर काय कळणार आहे?
ए.
ते जा, तो बघा. इकडं आली इकडे, हा. जा मागे उभा राहा. बस, संपलं. जा की तुझं काय पाय बी मोडलं तर काय? इथं मला लय काम आहे. तुझ्यासारखा रिकाम टाकडा मी. इकडे जा, तिकडे जा, खरपुड्या तोंडाचे.
तुला कर पुढे तोंडाचा.
इथं झोप तू पाजच तर हातरुणात. मला येत नाही काय नाही. बहिणीला शाळेत जायला सोडायचं कर नाही काय माकड मध्ये.
ए तू ते खरपुड्या तोंडाचा कुशाल ढुंगणा.
डोंगरावर नाही का? बरं म्हणा, हा, जाऊ द्या. डोंगरावर ऊन असेल, पडतो, पाजत पडला असेल, जाऊ द्या. बरोबर? बंद करा. ऊन आहे खरपड चला, डोंगरावर ऊन असेल, पाजत पडतोय हातरुणात. हे असू नका.
अरे खरपुडे तोंडाच्या, तूच पडते की तिकडं ढुंगणावर ऊन येतं, पादत पडते बेडवर. चल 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 म्हणजे तर उठत नाही. तुझ्यामुळे मला उशीर होत आहे. चल पडतेस मला बुलेटवर सोडायला शाळेत.
ते लिहिलेलं ते गेलो काय का वेगळं आहे?
नाही डुंगणाचं तर.
हे जा. फुगावणी तोंडाचे. तू उठतो तुला शाळेत, पण माझं एक काम करावं लागेल. करते का नाही?
करते की, काय काम आहे?
एक काय करायचं माहिती आहे का? ती तुझ्या बँकेत बसली का ती पोरगी, हा, दिखणी क्यूटशी, पातळ पातळ आहे का? तिचा नंबर पाहिजे मला. देते का?
आला की त्यात लायकीवर.
माझं पण एक काम कर मग आता.
बरं.
मी तुझं काम करते, तू पण माझं एक काम कर मग आता.
शाळेत मोठं फेस्टिवल लागले, मला पैसे पाहिजे की तुला.
तुझं काम करते मी, पण लय लाजू नको. माझं पण एक काम करायचं काय?
हा, करतो घे, काय दोन करतो.
हा.
मग तेवढा नंबर तेवढा आज मिळाला म्हणजे कसं जरा बरं होतंय.
नंबर देते तुला.
हा, तुझं काम सांग, लय पैसा आहे माझ्याकडे.
ए, पैशाचं चालू इथं. इथं आमच्या कॉलेजमध्ये फेस्टिवल लागलं एवढं मोठं.
नाही ना, कुठं काय?
ए, बरोबर आहे की?
तू पैसे मागितले.
हा. कुठं आलं तर?
बरं राहू दे, तू घे, मी बोलते.
माझं काम करायला लागेल. असू दे, हा.
ए, तुझं काम करते मी, पण माझं एक काम करावं लागेल तुला, कळलं का? लाजू नको तसं.
एक काय दोन करतो.
एकच करायचं. इथं आमच्या कॉलेजमध्ये ना फेस्टिवल लागलंय.
ती येणार आहे का तिथं?
पुढचा इकडे खाडे दिसणार लागली कानाखाली. खिशात नाही एक रुपया सुद्धा, खाली खिसा आहे सगळा. पैसे दे, तुला नंबर देते.
बर.
हा.
आणि पैसा तर माझ्याकडे, तुला पाहिजे तेवढे पैसे देतो.
काय पैसे?
नंबर तुझ्याकडे आहे काय?
नंबर माझ्याकडे आहे.
कसा आहे, म्हणजे लिहून ठेवलाय का पाठ केलाय?
माझ्या तोंड पाठ आहे.
तोंड पाठ आहे.
कॉलेजला कशाला काय, कॉलेजच्या भागात जाते काय मी?
बर बर बरं, सांग नंबर.
किती पैसे आहेत?
लय पैसे तू मागे सांग इकडे हं.
हा, 98.
पुढे पुढे.
थांबा, तुझे.
बरं धर, धर, 100 रुपये धर. हं, सांग पुढे.
हा.
हा, आता पटापट सांग बरं, मला लिहून घेऊ दे.
90.
काय बरं आहे काय?
आठवू दे की.
बरं, 100 धर अजून, हं, सांग.
73.
हा, 98 90 73. 100 धर अजून, सांग. 98 90 73.
नाही नाही नाही, 100 नको.
बरं, 500 धर. हं, बरं, 500 नाही, हं, 200 धर. हं, हा हा आता नंबर सांग पटापट सांग. 98 90 70.
ए, 73.
हा, 73, हा.
25.
98 90 73 25. हा. धर बाई, लय हावरेव लागली करायला. असलं कसलं फेस्टिवल भरतो शाळेत, कोणाला ठावं. मग पुढचं सांग. 98 90 73 25.
15 15.
शेवटचा आकडा सांगायचं नव्हतं आपल्याला.
ते काय नंबर आहे व्हय? तुम्ही असंच सांगायला लावलंय तर तुम्हाला दोन आकडा सांगायचं नव्हतं.
तर मी म्हणते शेवटचा आकडा कसं काय सांगायला लागली?
सॉरी, हा हा, आता काय 25 सांगितलं होतं ना?
हा, थांब, इकडून घ्या आता.
व्हिडिओ बघितल्यावर माणसं नंबरवर फोन लावायचं, कोणाला लागेल ते.
98 90 73.
25.
25 520 लाख शेवटचा.
नाही, नाही, आता एकच आहे.
शेवटचा शेवटचा.
नंबरच नाही मला.
असला काय नंबरच नाही.
मोबाईल वापरत नाही.
हा.
बारका चुरकत नव्हता व्हिडिओ. आता काय तू घे तिथं. सांग सांग किती? 98 काय 98 90 73 25. पुढचं काय, पुढचं काय? परत बाबा आईला वर्षामध्ये एवढं पैसे राहिले तर. हो, सगळं पैसे रे. जर नंबर मिळते 5 नंबर बिघड्या तेवढी सेटिंग लावतो मस्त. तुला सोडा यायचं बहाने आपल्या जवळ कॉलेज भेटते.
अरे अरे, अरे, थांब थांब थांब, एवढा आनंद उकळ्या फोडू नको तू. ती ध्यानात नाही माझ्या तुला सांगायचं, तुझ्याकडे मोबाईलच नाही.
मोबाईलच नाही तुझ्याकडे.
फिरायला पैसे माझे माझे खरपुड्या तोंडाचे.
ए, तेवढा नंबर सांगितला तेवढा ध्यानात ठेव.
अगं तिच्याकडे मोबाईलच नाही म्हणते की.
पण नंबर तर सांगितला ना.
जा मग, जा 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 डोले, जा जा तिकडे.
अरे, गाडी सोडत नाही का?
आता काय सोडं भेटत, सगळं पैसे गेले, नंबर बी नाही. जा तू, निघ आता परदेशी, निघ निघ निघ. माझ्या तोंडासमोर राहून तोंडावर सापडा हाणी असा निघ. माकड म्हणले तोंडाची.
ए, मी रिक्षा घेऊन जाते.
ए, जा चल. नाही तर माकड म्हणजे तोंडाची, पैसा बी गेलं आणि काय नंबर बी नाही आणि ती पोरगी बी नाही आणि काहीच नाही. वागत्या तोंडाची बहीण. ती गेली तिकडे.
एवढा लावला कशाला गेले?
म्हणून इकडे गेले. मला वाटलं इकडे कॅमेरा फिरवते.
फिरवलाय, फिरवलाय.
नाही नाही, तनु फिरवलं.
त्याला फिरवलाय की.
मग तनुच ब्लॉगिंगचा आहे.
एकदम छोटासा मोठासा चिटुकना झालेला आहे आमचा.
छोटासा आणि मोठासा.
हा, छोटासा आणि मोठासा चिटुकना व्हिडिओ झालेला आहे आमचा.
मेकिंग व्हिडिओ झाला.
आता दुसरा बनवायचा आहे आता. आता एक दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे ना? हा. तर चला.
ती मोठा आहे.
आता तू बडबड करत जातात, बडबड करायची. या इथं खरपड्या तोंडाचा पादर त्याच्या. माझ्या मैत्रिणी नंबर मागतो काय खरपुड्या? शाळा बिळा शिकड तू असलं करतोय.
ए, आता तुम्ही तिकडं व्हा.
ये पुढे, पुढे ये तू, ये पुढे अजून. हा. तर काय खुशी सावली, जा तिकडे. चालू का? आधी पैसे भेटले मग ते चारचं गाडी घेऊन जातो, भांडण करून आणायची. या.
खरपुडे तोंडाचं उठायचं कळत नाही, काय नाही. वाकड्या तोंडाचं काय नाही कळत नाही. एवढं मोठे पैसे भेटले म्हणजे जा तिकडे. माझ्या मैत्रिणीचा नंबर मागतोय तिकडे. तोंड धुवून या जा तिकडे पारुशे तोंड. काय तिकडे? चालली नाही त्यासाठी गाडी घेऊन जाते नाही बघ आता.
ये, ये. आता काय कॉलेजपर्यंत जाते का हा?
काय थांबत पण नाही काय.
चला.
झाला व्हिडिओ.
झाला एकदाचा व्हिडिओ.
झालो, कॉलेजला जाऊन आली बाई. बाई नाही, पुरगी.
कॉलेजची पोरगी दिसते.
पुरगी, बाई नाही आता, बाई होता, पुरगी झाला होता.
हाय ना, छान दिसते ना?
हम्म.
चला आता एवढे मोठे पैसे कोणा पैसे पाहिजे सांगा.
राहू द्या तुम्हाला जत्रेला होत्याला.
हा, पारड्यात बसा.
ए, बारकोसा चिरकोसा व्हिडिओ कराय कॉलेज कसं वाटलं नाही कमेंट.
हो हो हो.
कुठं आहे?
ए, तुला व्हिडिओ काढायला सांगितलं, झोपाय सांग नाही. खरपुड्या तोंडाच्या. झोपते. गुर्र. अय्यो अय्यो, मी इंग्लिश मध्ये मराठीत म्हणते, तू इंग्लिश मध्ये म्हणा. मछली गई पानी में छपाक छपाक. इंग्लिश मध्ये.
पाणी में झपक.
इंग्लिश मध्ये मी काय म्हणू?
म्हण की. मछली गई पानी में छुपक छुपक.
ए ह्या तिथं ये, आवाज ह्या तिथं.